बाहेर ज्यांनी गर्दी केलेली होती आणि बाबासाहेब त्या टांग्यातून खाली उतरल्यानंतर आपल्या घराकडे, आपल्या खोली खोलीकडे वळले आणि पाहतात तर काय, पाहतात तर काय, बाबासाहेबांचा लाडका लेक राजरत्न यानं जगाचा अखेरचा निरोप घेतला होता. आपल्या स्वतःच्या पोटच्या मुलाची डॉक्टरी करण्यासाठी माझ्या भीमरावकडे पैसे नव्हते. शेजारचे जमलेले लोक म्हणाले बाबासाहेबांना, हो बाबासाहेब, राजरत्नवरती कफन म्हणून आणण्यासाठी, कपडा आणण्यासाठी पैसे द्या. बाबासाहेबांनी खिसे चाटपडले, पण तू काही मिळालं नाही खिशामध्ये. माझी रमाई विचलित झाली नाही. माझ्या रमाईनं ताबडतोब आपल्या साडीचा पदर फाडला आणि तो पदर आपल्या स्वतःच्या पोटच्या मुलावरती अर्थात राजरत्नावरती कफन म्हणून परिधान केला. किती यातना सहन केल्या असतील या मायबापांनी. आज तुम्हाला मला हे सारं वैभव पाहायला मिळतंय ना, ते सारं वैभव, त्या साऱ्या वैभवाचे मानकरी आहे. कितीही जन्म आमचे झाले तरी त्या दोन महामानवांचे उपकार आम्ही आयुष्यभर फेडू शकणार नाही. अरे सुबह की पहचान, गुड मॉर्निंग बोलने से सुबह की पहचान होती है, गुड मॉर्निंग कहने से सुबह की पहचान होती है, गुड इवनिंग कहने से शाम की पहचान होती है, अस्सलाम वालेकुम कहने से एक मुसलमान की पहचान होती है और राम राम कहने से एक भगवान की पहचान होती है. मगर मेरे प्यारे दोस्तों, जय भीम कहने से, जय भीम बोलायला बऱ्याच जणांना लाज वाटते. अरे जय भीम कहने से एक इंसान की दूसरे इंसान से इंसानियत की पहचान होती है, इंसानियत की पहचान होती है. जरा जोरदार माझ्या पाठीमागून जय भीम म्हणायचं आहे. जय भीम, कडक आला पाहिजे. जय भीम. तुम्हा सर्वांना मानाचा, सन्मानाचा, क्रांतीचा, अभिमानाचा कडक जय भीम. पुन्हा एकदा सादर करतोय तुमच्यासाठी जोरदार गीत सादर करते मिस सेजल सावंत. पी के कांबळे आणि सिद्धार्थ कांबळे यांच्याकडून मगाच्या गीतासाठी शंभर रुपयाचं धम्मदान आले. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी देखील. यानंतर गीत सादर करते मिस सेजल.
हॅलो. काखेत लेकरू, हातात झारण, डोईवर शेणाची पाटी, अर कपडा न लता अन खरकट भत्ता, फजिती होती माय मोठी. मय अभिमान माया बापान माया भीमान bhiman may sonyan bharli oti. माया भीमान bhiman may sonyan bharli oti. माया
माझ्या भीमान bhiman may sonyan bharli oti. माझ्या भीमान bhiman may sonyan bharli oti.
अरे कखीत लेकरू हातात धरण डोईवर शेणाची पाटी. अरे कपडा नला तारे खरकट भत्ता फजिती होती मै मोठी. माया भीमान माया बापान हे bhiman may sonyan bharli oti. माया भीमान bhiman may sonyan bharli oti.
माझ्या भीमान bhiman may sonyan bharli oti. माझ्या भीमान bhiman may sonyan bharli oti.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मोडक्या झोपडीले होते माय मोडकी ताटी, फटक्या लुगड्याले होते माय सतरा गाठी. मोडक्या झोपडीले होते माय मोडकी ताटी, फटक्या लुगड्याले होते माय सतरा गाठी. अरे पोरग झालं साहेबन सुना झालं साहेबीन सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. अरे पोरग झालं साहेबन सुना झालं साहेबीन सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान माया बापान हे हे bhiman may sonyan bharli oti. माया भीमान माया भीमान bhiman may sonyan bharli oti. ए सांगू सांगू मी केले किती केले कष्ट, नव्हतं मिळत व खरकट आणि उष्ट. सांगू सांगू मी केले केले माय भलते कष्ट, नव्हतं मिळत व खरकट आणि उष्ट. माया बापान माय पाहिली व सायकल पोरानं आणली फटफटी. माया बापान माय पाहिली व सायकल पोरानं आणली फटफटी. माया भीमान माया बापान bhiman may sonyan bharli oti. Bhiman may एकाकीत लेकरू हातात धरणं डोईवर शेणाची पाटी, अरे कपडाला लतारी खरकट भत्ता फजिती होती मै मोठी. माया भीमान माया बापान माया भीमान अरे माझ्या बापान क्या बात bhiman may sonyan bharli oti. माया भीमान माया भीमान bhiman may sonyan bharli oti. माया भीमान bhiman may sonyan bharli oti. माया भीमान bhiman may sonyan bharli oti. अरे माझ्या भीमान bhiman may sonyan bharli oti. जय भीम.
राजाराम कदम, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत या गीतासाठी. मी मागाशी सांगितलं निवेदनामध्ये सारं भरभरून दिलंय आपल्याला, टाळ्या तरी फक्त कंजूसपणा करू नका, कारण लग्नाचा सीझन आहे, कंजूसपणा एवढा करायचा नाही. एक माझा मित्र होता, एवढा कंजूस होता, खर्च होईल कदम कुठे यांच्याकडून एक मनोसक्त असतात, मनोसक्त, कदाचित हनीमूनची आठवण पडली त्यावेळी. आहेत नवरदेव?